Audio Jungle. Audio Jungle.
समाजसेवा हीच ईश्वर सेवा. भारतरत्न इंदिरानगर, 70 फूट रोड, जय जगदंबा मंदिर शेजारी, सोलापूर. प्रति माननीय श्री चंद्रकांत दादा पाटील साहेब, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, सोलापूर. अर्जदार मल्लय्या शंकर स्वामी. पत्ता भारतरत्न इंदिरानगर, 70 फूट रोड, जय जगदंबा मंदिर शेजारी, सोलापूर. विषय: माझा मित्र प्रशांत अतनुरे गळफास घेऊन जीवन संपवला व त्याची पत्नी हे ऐकून जागेवरच जीव सोडले. गंभीर बाब, मुलांचे शिक्षण कोण करणार? मुलांचे परवरिश कोण करणार? माझे मित्र स्वर्गीय प्रशांत गंगाधर अतनुरे हा परिस्थितीला कंटाळून पत्नीच्या आजारीला व परिस्थिती खूप गरीब, दोन मुलांचे शिक्षण या सर्व गोष्टींच्या कारणीभूत म्हणजे सोलापूरमध्ये मोठ्या प्रमाणात उद्योग नसल्यामुळे तो बाहेरगावी कामाला जात होता. पण पत्नीच्या आजारीनिमित्त मुलांचे जेवण व घरातील काम करणारे कोणी नव्हते. पत्नी दोन किडनी खराब झाले होते. यामुळे दवाखान्याचा खर्च आणि घराचे खर्च, मुलांचे शिक्षण सर्व गोष्टी कंटाळून माझा मित्र प्रशांत गंगाधर अतनुरे हा गळफास घेऊन जीवन संपवला. दुसऱ्या दिवशी त्याचे पत्नी ही गोष्ट ऐकली, ते सुद्धा जाग्यावरच जीव सोडली. आता राहिला प्रश्न मुख्य दोन मुलांचे शिक्षण, दोन मुलांना बघणार कोण? आता त्यांच्या मागे कोण? सर्व गोष्टींचे विचार करून मी तुम्हाला एक कळकळीची विनंती करतो. या मुलांचे संपूर्ण खर्च आपण पालकमंत्री या नात्याने सरकारच्या मार्फत संपूर्ण खर्च करावे. त्यांचे पूर्ण शिक्षण होईपर्यंत त्यांचे जीवन जगवायचे हे तुमच्याकडे आहे. तुम्ही एवढे करावे हे नम्र विनंती. आपला विश्वासू मल्लय्या शंकर स्वामी, Satyavijay News, संपादक मल्लय्या स्वामी. Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.